तर फ्रेंड्स, वजन कमी करण्यासाठी भरपूर प्रकारच्या पावडरी, ड्रिंक वगैरे घेतले जातात, परंतु आज मी तुम्हाला जी पावडर दाखवणार आहे ती अगदी घरगुती साहित्यामध्ये, त्याचबरोबर साईड इफेक्ट कुठलेही नाही. एकदा पावडर बनवली तर तुम्हाला 3 ते 4 महिने पावडर बनवण्याची गरज पडणार नाही. तर सर्वात प्रथम इथे एक पॅन मी नॉर्मल गॅसवर तापायला ठेवलं आहे. त्यामध्ये 1 वाटी मी ओवा घेतला आहे आणि 1 वाटी जिरं घेतलेलं आहे, तसेच 1 वाटी बडीसोप घेतलेला आहे आणि 1 वाटी इथे जवस घेतलेले आहे. तर एकाच वाटीचं प्रमाण केलं आहे, छोट्या वाटीचं मेजरमेंट आहे. आणि त्याचबरोबर इथे 1 चमचा मी मेथी दाणा घेतलेला आहे. आता याचे फायदे तुम्हाला माहीतच आहे. जेवढे मी इथे इन्ग्रेडियंट घेतलेले आहेत ते खूप इफेक्टिव्ह आहेत वजन कमी करण्यासाठी. बडीसोप, ओवा तसेच जिरं हे तुम्हाला माहिती आहे पचनक्रिया सुधारतं, पोटाचे विकार दूर करतं आणि वजन झपाट्याने कमी होतं. आणि त्याचबरोबर जवस आणि मेथी आता हे केसांसाठी खूप इफेक्टिव्ह आहे आणि स्किनसाठी सुद्धा. आपण वरून काही करण्यापेक्षा आतून इंटरनल जर असं आपण घेतलं तर आपले बघा सगळे पोटाचे विकार, केसांचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि हेअरफॉल कमी होतं मेथी दाण्यामुळे. तुम्ही जेवढं वरून लावण्यापेक्षा तुम्ही जेवढं आतून इंटरनल घ्याल तेवढं तुम्हाला शरीराला फायदा होईल आणि शरीर निरोगी राहील. आणि हे जे आपण भाजतोय ना, तर हे नॉर्मल गॅसवर भाजायचं आहे, हाय फ्लेम ठेवायची नाही आहे गॅसची. नॉर्मल गॅसवर व्यवस्थित सगळीकडनं हलवून हलवून एकसारखं भाजून घ्यायचं आहे. आता मी भाजून घेते आहे. भाजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे आणि थंड होऊ द्यायचं आहे. तुम्ही जर ही पावडर एकदा बनवली तर तुम्हाला 3 ते 4 महिने पावडर बनवण्याची गरज पडणार नाही. अगदी 3 ते 4 महिने जाते. घरातल्यांनी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत घेतलं तरी काही साईड इफेक्ट कुठलेही होणार नाही आहे. सगळ्यांनी घेतलं तर खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं, लहान मुलांनासुद्धा खूप फायद्याचं आहे. तसेच बघा पोटाचे विकार सगळे दूर होतील आणि हेअरफॉल कमी होईल, तसेच तुमच्या केसांचीही वाढ होईल आणि शरीर निरोगी राहील. तुम्ही जर ही पावडर सकाळ संध्याकाळ जर 2 टाईम घेतली तर तुम्हाला रिझल्ट फास्ट बघायला मिळेल. आणि ज्यांच्या शरीरामध्ये खूप चरबी साठलेली आहे, खूप फॅट्स आहेत, वजन वाढलेलं आहे त्यांनी 2 टाईम घ्यायचं आहे आणि ज्यांचं वजन मेंटेनमध्ये आहे त्यांनी 1 टाईम घेतलं तरी चालेल. तर बघा आता हे थंड झालेलं आहे. आता हे एका मिक्सर जारमध्ये आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर आता मी हे एका मिक्सर जारमध्ये काढून घेते आणि आपल्याला अगदी बारीक पावडर बनवून घ्यायची आहे.
आणि मेथीदाणा अगदी छोटा एक चमचा घ्यायचा आहे, कारण मेथीदाणा कडू असल्यामुळे लहान मुलं प्यायला नको बोलतात, त्यामुळे अगदी छोटा एक चमचा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातं. तर आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरला अगदी बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. कशा पद्धतीने घ्यायचे, कधी घ्यायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर आता बघा इथे पावडर मी तयार करून घेतलेली आहे आणि अगदी बारीक पावडर आपल्याला 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचे, खूप बारीक पावडर करायची आहे. आणि ही पावडर अगदी 10 वर्षाच्या पुढील सुद्धा लहान मुलं घेऊ शकतात, घरातल्यांनी सगळ्यांनी, म्हणजे 10 वर्षाच्या पुढे जी मुलं आहेत त्यांचं खूप फॅट्स वाढलेले आहेत, तब्येतीने आहेत, चरबी साठलेली आहे, तर त्या मुलांनीसुद्धा घेतलं तरी चालेल आणि खूप गुणकारी आहे. तर झपाट्याने अगदी झटक्यात तुमचं बघा 7 ते 8 किलो वजन कमी होईल जर महिनाभर तुम्ही लगातार घेतलं तर. तर आता ही पावडर बघा माझ्याकडे मी बनवूनच ठेवते, तर थोडी राहिली आहे, त्यामुळे आता मला बनवायची होती म्हणून मी तुमच्यासोबत व्हिडिओ हा शेअर करते. तर मी 7 ते 8 महिन्यापूर्वी हा व्हिडिओ मी अपलोड केला होता चॅनलवर. अगदी डिटेलमध्ये मी 2 प्रकारचे वेटलॉस ड्रिंक दाखवलेले आणि त्याचा फायदाही तुम्हाला झालेला आहे. तर बऱ्याच ताईंनी मला कमेंट केली होती, त्यामुळे आता माझी पावडर संपत आलेली, तर मला बनवायची होती म्हणून मी विचार केला चला तुमच्यासोबत पुन्हा तो व्हिडिओ मी शेअर करते. तर आता इथे बघा मी पावडर बनवून घेतली, अशी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. साईड इफेक्ट कुठलेही नाही आहे, खराब होत नाही आणि त्याचबरोबर एवढी आयुर्वेदिक घरगुती साहित्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कुठलेही बाहेरची पावडर, ड्रिंक, प्रॉडक्ट घ्यायची गरज पडणार नाही. तुम्ही फक्त ही पावडर एक महिनाभर घेऊन बघा, अगदी 7 ते 8 किलो वजन तुमचं झपाट्याने कमी होईल. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. माझं सीझर झालं, मला ट्विन्स आहेत, तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही माझे डेली ब्लॉग पाहतायत. तर माझं खूप पोट वाढलेलं होतं, वजन पण वाढलेलं होतं. जवळपास मी 7 ते 8 किलो वजन कमी केलं आणि त्याचबरोबर पोटाचा घेर देखील कमी झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेलच. आणि अगदी बघा, तुम्ही जर ही पावडर खूप चरबी साठलेली असेल तुमच्या शरीरामध्ये तर 2 टाईम घ्यायची आणि ज्यांचं वजन कमी आहे, मेंटेनमध्ये आहे, त्यांनी 1 टाईम घ्यायची आहे, की म्हणजे यांनी वजन वाढणार नाही तुमचं आणि वजन मेंटेनमध्ये राहील. तर आता ही पावडर बघा एकदा बनवून ठेवली तर तुम्ही 4 ते 5 महिने सहज तुम्ही पावडर ही घेऊ शकता, जर एकटे घेत असाल आणि घरातले जर सगळे घेत असेल तर तुम्हाला ही 3 ते 4 महिने पावडर सहज जाईल. फक्त 1 ते 1.5 चमचा म्हणजे घ्यायचे आहे. तर ती कशा पद्धतीने घ्यायचे पावडर तर हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवलेलंच आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
तर आता बघा, ही पावडर बनवून झालेली आहे आणि हा फक्त 1 ते 1.5 चमचा, जर सगळे 3 ते 4 जणांसाठी तुम्ही बनवत असाल तर 1.5 चमचा पावडर टाकायची आणि जर तुम्ही स्वतः एकटे घेत असाल तर छोटा 1 चमचा पावडर टाकायची आहे. तर असं हे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहे आणि रोज रात्री झोपण्या अगोदर ही पावडर तुम्हाला घ्यायची आहे. तर ही कशा पद्धतीने घ्यायची आहे मी तुम्हाला दाखवते. तर आता बघा, इथे भांड्यामध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवायचं आहे. आता इथे मी आता मी तुम्हाला कशी घ्यायची हे मी दाखवते म्हणून मी 1 ग्लास पाणी ठेवले. जर तुम्ही घरातले सगळेजण घेत असाल तर तुम्ही 1.5 ग्लास पाणी ठेवायचं आहे आणि 1-1 कप पाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये बघा, मी 1 चमचा पावडर टाकलेली आहे. जर सगळ्यांसाठी तुम्हाला बनवायची असेल तर 1.5 चमचा टाकायची. आपला जो नाश्त्याचा चमचा असतो तो 1 ते 1.5 चमचा टाकायची 3 ते 4 जणांसाठी. आणि जर तुम्ही एकटे घेत असाल तर तुम्ही फक्त छोटा 1 चमचा टाकायची आहे. आता ही उकळून द्यायची आहे, 1-2 मिनटं फक्त उकळून द्यायची आहे. चांगली उकळल्यानंतर त्याचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरला पाहिजे आणि पाणी चांगलं उकळलं, कलर चेंज झाला पाण्याचा की ते मग आपल्याला तसंच घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं नाही आहे. ते पावडर अगदी गुणकारी आहे, आपल्या शरीरामध्ये पोटामध्ये जाईल तेवढे आपल्या शरीराला त्याचा फायदा होईल, शरीर निरोगी राहील, शरीरातले टॉक्सिन बाहेर पडतील आणि पोट साफ राहील. शरीर निरोगी असेल तर कुठलेही आपल्याला शारीरिक प्रॉब्लेम होत नाही किंवा हेअरफॉल, पुन्हा केसांचे प्रॉब्लेम होत नाही. आता आपण बघतोय की खूप हेअरफॉल वगैरे होतोय, त्यामुळे जवस आणि मेथी हे केसांसाठी खूप इफेक्टिव्ह आहे, तसंच वजन पण कमी करण्यासाठी फायद्याचं आहे. त्यामुळे आपण जेवढे याच्यामध्ये इन्ग्रेडियंट घातलेले आहेत ना ते सगळे गुणकारी आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये तुमची ही पावडर तयार होईल, कुठेही बाहेर जायची गरज पडणार नाही आहे. तर आता बघा, उकळी आलेली आहे पाण्याला आणि पाण्याचा कलर पण चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि उकळी आल्यानंतर पाण्याचा कलर चेंज झाल्यानंतर हे पाणी आपल्याला न गाळताच घ्यायचं आहे. असं ग्लासात किंवा काचेच्या कपामध्ये वगैरे ओतून घ्यायचं आहे आणि पावडर सकट म्हणजे न गाळता आपल्याला घ्यायचं आहे तसंच. आता हे बघा, थोडंसं नॉर्मल थंड होऊ द्यायचं आहे आणि नॉर्मल थंड झाल्यानंतर मग आपल्याला ते पाणी घ्यायचं आहे. तर आता हे पाणी कधी घ्यायचं, तर तुम्ही सकाळी चहा घेत नसाल तर एक्सरसाइज करण्या अगोदर हे पाणी तुम्ही घ्यायचं आहे किंवा रात्री जेवण झाल्यानंतर 1 तासाने रात्री झोपण्या अगोदर हे पाणी घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय बघा, मी कुर्ती वेअर केली आहे, कुर्तीमध्ये बिलकुल माझं पोट वगैरे दिसत नाही आहे आणि साडी नेसल्यावर तर बिलकुल दिसत नाही आहे. म्हणजे वाढलेलं पोट अगदी झपाट्याने कमी होतं, पोटाचा घेर कमी होतं, वजन मेंटेन राहतं. तर माझा व्हिडिओ मी आता इथंच एंड करते. Thank you.